Hello everyone, good morning and welcome back to our YouTube channel.
आहे फ्रायडे आणि आज आम्हाला एवढं काही काम नाहीये. सो येस, <laughs> सूरजच्या तर बिलकुलच मीटिंग्स नसतात, माझ्या असतात बट थोडंफार थोडंफार म्हणजे चालतं.
आज फंडे फंडे
फ्रायडे असला की थोडासा रिलॅक्स डे असतो आमचा. अँड आजचा व्हिडिओ तुम्हाला टायटल वरून समजणारच असेल की काय आहे ते. दीदी आली आमच्याकडे, दोन दिवस झाले आणि आमचं असं होतं की म्हणजे दीदी जवळच राहते, तो तिचं सुद्धा दोनदा असं येणं होऊन जातं की आली आणि लगेच भेटून गेली थोड्या वेळासाठी, पण राहणं होत नाही.
खरंय, पण कधी तिचं राहणं होत नाही,
आणि आता दोन तीन दिवसासाठी ती आली आहे माहेरपणाला मस्त एन्जॉय करायला. आणि सगळ्यांनाच माहिती असेल माहेर म्हणजे ती एक मुलीसाठी एक खूप छान गोष्ट असते. तर तुम्ही तुमचा कम्फर्ट किती पण असला ना सासरी तरी सुद्धा माहेर ते माहेर असतं, कारण का तिकडे आई असते. आणि आम्हाला तर म्हणजे बाकीच्यांना मला माहित नाही, बरेच लोक असं बोलतात की नणंद आली की त्या लोकांना आवडत नाही, नणंद चांगली नसते वगैरे असं ब्ला ब्ला ब्ला. <laughs> पण माझं असं नाहीये, मला उलट दीदी आलेली ती खूप आवडतं. दीदी म्हणजे लिटरली बहिणीसारखी ती पण मला ट्रीट करते आणि मला बिलकुल असं वाटत नाही की ती नणंद वगैरे आहे किंवा काही. सो खूप मस्ती करतो आम्ही, खूप एन्जॉय करतो, पत्ते खेळतो. आणि मेन म्हणजे सूरजला ओरडण्यासाठी मला अजून एक मेंबर भेटतो माझ्यासोबत, पार्टनर.
तर मलाच त्रास होतो सर्वात जास्त, दोघांचा पण.
<laughs>
<laughs>
सो दीदी आली आहे तर आम्ही विचार केला की दीदीसाठी, आणि आज फ्री टाइम सुद्धा आहे, सो दीदीसाठी काहीतरी स्पेशल बनवूया जे दीदीला आवडतं.
तर आज आम्ही बनवणार एक स्पेशल, म्हणजे मी बनवणार आहे, मी स्पेशल आयटम बनवणार आहे. तर आपण बघूया तो काय बनवतो, त्याची सामग्री वगैरे सर्व दाखवतो तुम्हाला. सामग्री सामग्री सामग्रीच बोलतो, बरोबर, ठीक आहे, मी बरोबर बोलतोय.
सामग्री
सामग्री दाखवेल, म्हणजे recipe पण दाखवेल.
आणि recipe पण. पावसाळ्यात
पावसाळ्यात हे सर्वच बनवतात, तर आम्ही पण बनवणार आहोत. छोटीशी गोष्ट बनवणार आहे,
छोटासा प्रयत्न आहे सूरजचा त्याच्या दीदीसाठी, कारण काय त्याला असं पाहिजे की काहीतरी मी दीदीसाठी करू, दीदी आली आहे तर आई तर करतातच, म्हणजे ऑब्व्हियसली आई मुलगी म्हणून मुलगी आल्यावरती खूप जास्त खुश होतात. आपण आईंना पण विचारूया त्यांचं काय म्हणणं आहे ते, आणि त्या तर तिच्यासाठी सगळ्या गोष्टी करतातच. पण मग सूरज आणि माझी पण इच्छा आहे की आम्ही पण तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करू. सो सूरजने तयारी चालू केली आहे,
मस्त एक recipe बनवणार आहे एकदम स्पेशल.
दीदीचं काम चालू आहे आणि आईन त्यांचं काय करताय आई? पेपर वाचताय.
आज मग मला आराम आहे आज. आज तुम्ही दोघं काहीतरी करणार आहे ना, दीदी आली माहेरपणासाठी दोन दिवसासाठी, तर मग चला मग आता मी म्हटलं आज आपण आरामच करूया, <laughs> म्हणून मी आज सुडोकू सोडवते.
आज आमच्या दोघं मायलेकींची मजा आहे आज.
आई, तुम्हाला कसं वाटतंय दीदी आली?
हो.
आपल्या कसं वाटतंय हे विचारण्याचं कारण असं, कारण काय दीदी अशी राहायला येत नाही, आली तरी आली तरी एका तासासाठी येते आणि परत जाते.
येत नाही.
कारण मी बाजूलाच राहते.
हो, आता खूप <laughs> ती खारघरमध्येच राहते, पण कधी येणं होत नाही. आली तरी अर्धा एक तासासाठी येते, आम्हाला भेटून जाते. पण आता ती दोन तीन दिवसासाठी राहायला आले.
पण यावेळेस विचार केला की दोन दिवस येऊन जावं म्हणून, थोडं चेंज म्हणून आली आहे.
<laughs> अ, मला खूप छान वाटते. आता शेवटी मुलगी येते आली, तशी प्राची पण मुलगीच आहे माझी, पण माझी मुलगी पण आली तर ते मला ते खूपच आनंद होतोय. आणि आता त्या दोघं नणंद भावजाईचं तर खूपच पटतं, त्यामुळे काही सांगायची गरजच नाही आहे.
ऍक्च्युली बरेच दिवस असं झालं की कॅचअप करताच नाही आलं. मध्येच तुम अं, म्हणजे यांची लडाखची ट्रिप झाली, मध्येच काहीतरी आलं, तर त्यामुळे असं कॅचअप करताच नाही आलं.
हां.
प्राचीच्या बर्थडेच्या वेळेस पण मी मिस केलं, त्यामुळे मग आता
बरेच लोक विचारतात दीदी का नाही आली आहे बर्थडेला म्हणून. दीदीला मी बोलवलं नव्हतं, दीदीचं आणि माझं भांडण झालेलं.
<laughs>
असं आहे का?
<laughs> नाही, असं नाहीये. ऍक्च्युली माझं ऑफिसचं काम होतं, त्यासाठी मी बाहेर गेली होती, म्हणून मी येऊ शकली नाही.
पण त्याच्यानंतर आम्ही पार्टी केली आहे.
हा, त्याच्यानंतर आम्ही पार्टी केली आहे. हा, तर ते बहुतेक आपण व्हिडिओ बनवला नव्हता त्या दिवशी, त्यामुळे ते आलं नसेल. पण हा, आम्ही नंतर पार्टी सेलि सेलिब्रेट केले, पण असा घरी येऊन असं कॅचअप करायचा वेळच भेटला नाही. यावेळेस मी आता दोन दिवस काढून आली आरामात, खास प्राचीसाठी आली.
खास प्राचीसाठी आली. <laughs> तिचा राग घालवायला बड्डेला का नाही आली.
त्या- त्यासाठी म्हटलं थोडंसं आता आपण टाइम घरी घालूया, म्हणून मग मी आले.
<laughs>
आणि मी असं कधी बनवत नाही जेवण वगैरे काही खाण्याचे पदार्थ, कारण की जर मी एकदा बनवले तर मला नेहमीच बनवावं लागतील.
हो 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 हो.
त्या भीतीने आपण कधीतरीच कामं करतो. जास्त तुम्ही पण लक्षात ठेवा, जास्त कामं करू नका घरी. आपल्याला आयडियल हजबंड बनायचं नाही, आपल्याला अनिकेत बनायचं नाही म्हणून.
अनिकेत बनवतच नाही, अनिकेत फक्त खातो.
अनिकेत नाही बनत, मग आपल्याला अनिकेत बनायचं आहे एवढं लक्षात ठेवा सर्वांनी. आपण अनिकेत सारखं राहायचं, कधी नवत बनवून द्यायचं, पण जास्त नाही करायचं.
ही recipe सूरजची एकदम मस्त बनते, म्हणून मी कधीच बनवत नाही. त्याला सांगते तूच बनव बाबा ही corn bhaji तुला.
आणि त्याच्या हातचा टेस्ट पण असतो, त्यामुळे मग ते असं त्याच्या हातचं गरम गरम खायला मजा पण येते.
हां, त्याच्या
कसं काय की बाकी सर्व गरम गरम खाता, मला नाही भेटत, उशिरा खातो.
हम्म. मग कधीतरी आम्हाला पण पाहिजे ना, नेहमीच तुलाच गरम गरम द्यायला पाहिजे का?
बरोबर बरोबर. नाही, आणि चांगली गोष्ट आहे, मला आवडतं बनवायला, मी बनवेल आणि छान अशी recipe बनवून तुम्ही पण बघा. टेस्ट तर करायला भेटणार नाही, बट हे सर्व टेस्ट करून सांगतील तुम्हाला की कसं आहे.
सूरज.
काम नाही ना दीदी जास्त फ्रायडे तर.
आहे थोडंसं आहे, पण ठीक आहे, मॅनेज करू.
आपल्याला काय काम आहे आज?
<laughs>
आज आमचा फ्रायडे, म्हणजे आमच्या कंपनीत असा रूल आहे की नो मीटिंग्स फ्रायडे असतो आमचा. तर फ्रायडेला मीटिंग्स एकही नसते, जे आमचे कामं आहे. आणि आज आमचा फायनल डे आहे रिलीजचा. तर म्हणजे सर्व गोष्टी ऑलमोस्ट सर्व मॅनेज झाल्या, सर्व कामं झालेली आहेत. तरी मस्त कॉर्न तयार झालेलं आहे.
सोललेत फक्त. <laughs> मी घेतलं आहे चण्याचं पीठ, तांदूळाचं पीठ आणि हे एक इन्ग्रेडियंट आहे की मी थोडेसे कॉर्न आहे ना मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले. हे थोडं थिकनेस आणतं त्याच्यामध्ये आणि ते कॉर्न असे सुटत नाही. जेव्हा आपण भजी बनवतो, भजी तळतो, ते सुटणार नाही, ते पकडून ठेवेल. तर आपण या तिघं गोष्टी मिक्स करूया थोडं पाणी ॲड करून. तर थ्री is to वनचा रेशो, जर तुम्ही तीन चमचे हे घेतलं असणार, बेसन घेतलं असणार, तर एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. सो हे सर्व गोष्टी मी मिक्स केलेल्या आहेत आणि आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये थोडं तिखट, मीठ आणि हळद. अरे डब्बा छान आहे.
<laughs> नवीन घेतलाय तो.
हा, एक नंबर आहे.
दाखव.
हा, भारी दिसतोय. सो आपण थोडं हळद टाकूया याच्यामध्ये, थोडं तिखट टाकूया.
तर हा जो डब्बा आहे हा खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा मसाल्याचा डब्बा ऑर्डर केला आहे मी ॲमेझॉनवरून. जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंटमध्ये लिंक दे असं म्हणून सांगा. सो मी लिंक प्रोव्हाइड करेल जर तुम्हाला पाहिजे नसेल तर. आणि अजून आमच्या किचनमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या पण लिंक जर तुम्हाला पाहिजे नसेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तेलमध्ये मस्त आता आपण हे करून घेऊया, भजी तळूया भजी. हे मी कॉर्न त्याच्यामध्येच मिक्स केलं. आता तुम्ही बघू शकता थिक बॅटर तयार झालं आहे, त्याच्यामध्येच कॉर्न आहे. आता आपण एक एक
हा बनवतोय आणि दहा वेळा आईंना बोलवतोय.
अगं मग त्याला काय माहिती किचनचं सामान कुठे काय.
बनवतोय मी व्यवस्थित, फक्त बोलायचं नाही.
आई हे कुठे, आई ते कुठे,
मी त्याला काय माहित कुठे काय ठेवलं आहे.
बन तो रहा है. गॅस कमी करूया.
आता सोड. स्वतःला फक्त बाजूला करा.
त्या लाफ्टर शेफ सारखं.
एवढं थोडी ना घाबरतो मी.
क्या बात आहे, मस्त. सूरजची भजी ऑलमोस्ट रेडी झाली होती. मस्त गोल्डन ब्राऊन झालंय, वास पण छान येतोय.
हो, कसा टॅलेंटेड recipe
क्विक आणि मेन म्हणजे तर
कुठपर्यंत आलं? रेडी आहे. हम्म,
चांगलं आहे. काय मीठ वगैरे काय कमी?
थोडं तिखट टाक ना.
थोडं तिखट टाकू.
हम्म.
छान क्रिस्पी होतात ना पण.
हम्म. भारी आहे.
मी बनवतो आहे भजी अँड प्राचीमुळे त्याच्यामुळे सजवून देते आहे.
मस्त आमची भजी झाली रेडी.
हां, जा दे आणि विचार कसे झालेत ते.
भजीची एक प्लेट झाली आहे.
झाली का?
एक माझी अशीच उभं राहून खाल्ल्या गेली. छान झाली ना?
मस्त वाटते, सुंदर. बघायचं कामच नाही त्याला.
हम्म, हे घे बघ.
सांग कशी झाली.
मला ऑलरेडी खाल्ला गेल्यावर
मी बघते खाऊन आता. एकदम टेस्टी.
एकदम मस्त क्रिस्पी आणि छान झाले.
माझा आयटम अजून बाकी आहे, मग त्याच्यानंतर कॉम्पिटिशन कोणाचं चांगलं झालंय.
ओके.
तोपर्यंत हे संपेल ना पण.
ते संपू दे.
दर महिन्याला चार दिवस ये चांगले सर्व एकत्र भाऊजाई तुझीवाली. तुझ्या मी मला यायला चल.
सो माझं कॉर्न भजीचं बॅटर संपलं आहे आणि आता प्राची स्टार्ट करते तिची दुसरी recipe विथ चहा. काय म्हणतोस प्राची?
क्रिस्पी कॉर्न सोपी recipe, एकदम सोपी recipe. कॉर्नला बॉईल करून घ्यायचंय आणि मग त्याच्यामध्ये मैदा, राईस फ्लोर आणि कॉर्नफ्लोअर टाकायचं, बस.
क्रिस्पी कॉर्न तसेच आहे जे आपण हॉटेलमध्ये खातो ना.
येस, बार्बिक्यू नेशन किंवा हॉटेलमध्ये जे आपण मागवतो ना तसेच आहे. आणि त्याचं एक्सेस काढून घेते.
वा वा,
मला खूप आवडतं ते. मसाला टाकते थोडासा, त्याच्यानंतर मी टाकणार आहे थोडंसं लाल तिखट, मीठ. मसाला ना
मस्त एकदम. चल घेऊन चल आता तिकडे. चमचे पण घ्या चार पाच त्यातच का.
चमचेच घेऊ. चल हे घेऊन जा, मी चहा घेऊन येते.
Next recipe ready. कुठे गेली दीदी?
क्या बात है.
Crispy corn,
अरे वा. मी ही recipe म्हणजे ही डिश फर्स्ट टाइम हॉटेलमध्ये ट्राय केलेलं ना, त्याचं नाव त्या लोकांनी दिलेलं कुई कुई कॉर्न.
quick quick corn.
हा, मी म्हटलं कुई कुई कॉर्न काय असतं, पण मस्त असते. आता ही बघ कशी झाली.
हळू का तसंच आहे का हॉटेलसारखं?
प्राची विनर आहे.
अच्छा, प्राची येणार आहे का?
हम्म.
अरे बापरे, माझी
कोण येणार आहे? कोण येणार आहे?
प्राची.
आली बघ लगेच कशी पळत.
आईने खाल्लं?
नाही.
खा खा तुम्ही खा.
हे बघ खाऊन.
बाय. लिंबू घेऊ का थोडी?
ते सॉफ्ट होऊन जाईल
टाकत आहे
थोडं नरम.
लिंबू.
मग सॉफ्ट होईल. हा
हम्म, एकदम मस्त.
हा प्राची येणार आहे नाही.
हम्म.
मेहनत जास्त माझी.
मेहनत दोघांची, क्रेडिट एकट्या नको.
तिने एवढी तिने एवढी इझी recipe बनवली ती बी
दोघांनी छान केलं.
मी खूप इझी recipe बनवली.
ना.
समोर तो खाऊ. कसं बनवलं?
हा, कॉर्न बॉईल करून घेतले.
हम्म, आधीच बॉईल केलं का?
ते जेव्हा थोडेसे ओले होते ना तेव्हा त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि थोडासा मैदा टाकला, मिक्स करून घेतलं.
हम्म. हम्म. आहा.
ते ओलं होतं म्हणून त्याला चिटकून गेलं.
हम्म.
मग एक्सेस मैदा वगैरे सगळं काढून घेतलं आणि तळले.
अच्छा.
तळल्यावरती मग मीठ मसाला वगैरे, आपलं मसाले, चाट मसाला आणि मीठ टाकलं.
मस्त लागतं.
तळताना पण थोडं सांभाळायचं.
हम्म.
फक्त
फटाफट उडतं.
फटाके फुटत होते.
ओलं असतं ना बॉइल्ड.
हम्म. भारी आलं.
फुल भारी recipe, फुल चाय टाइम मस्ती चालू आहे.
बाहेर मस्त पाऊस चाललाय, गरम गरम कॉर्न भजी खाल्लेली आहे, corn चाट झालाय आणि चहा.
सुरतच्या हातची corn bhaji.
आहा, म्हणजे स्पेशल मान्सून झाला.
हा.
फक्त आता जर पांडवकडे वगैरे चालू असतं तर मजा आली असती अजून.
जाऊ ना थोड्या वेळाने जाऊ, राऊंड मारायला.
पण आता अलाउड नाही ना तिकडे, बाहेर फिरून येऊ आपण.
आणि राऊंड मारू.
नुसतं गाडीतूनच बघायला भेट.
आम्ही गवले करतोय, गवले. याला गवले म्हणतात, बोटवे म्हणतात, याची खीर करतात.
तू तू रोजच करते.
दिव दिव्याच्या अमावस्या
रोज नाही करत, प्रत्येक आठ वर्षी करतात.
प्रत्येक वर्षी करावं लागतं हे.
हा म्हणजे पण तेच आजकाल रोज बघतोय मी ही गोष्ट करताना.
हां हां. तर हे दिव्याच्या अमावस्येला आणि नागपंचमीला याची खीर करतात.
हे लास्ट इयर सुद्धा आम्ही केलेले.
हं.
तर ह्याच्याशी छोटे छोटे साई आम्हाला असं करून देतात आणि मग त्याचे छोटे छोटे काढायला लागतात आणि मग हे सुकवतात आणि मग
हे हे पण करते.
दिव
त्याचे.
मला हे करायला पानसटपणा वाटतो, पण मी आईसाठी करते.
दीदी मगाशी जेव्हा आई घेऊन आला तेव्हाच बोलत होती, तू आज पण हे करतेय का, तुझं आज पण सुरू का?
पण याची खीर प्राचीला आवडते म्हणून आई जास्त एक्साइटमेंट मध्ये करते.
हा,
प्राचीला दुसरी कशाचीच खीर आवडत नाही.
हा, आमची प्राची गोड पदार्थ जास्त खात नाही.
हा,
नाही, पण ती गवले, हां, गवल्यांची खीर खाते
ह्याची खीर छान लागते.
हे एक प्रकारे बघायला गेलं तर Indian pasta आहे,
आवडते.
Indian pasta.
But sweet हे मैद्याचंच आहे ना,
हम्म,
हां.
हाताने बनवलेलं.
बरोबर आहे.
सूरजला पण आवडते ना सूरज?
मला सर्व आवडतं. गोड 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 गोष्टी आवडतात.
हम्म. कोणी ऐकेल, खरं पटेल.
हं, नाही, गोड गोड त्याला सगळं आवडतं.
गोड सर्व आवडतं ना मला, म्हणून तर मी एवढं गोड आहे. प्राचीसारखं थोडी नाही.
हा बरं, त्या त्या बातवरती मग आता चहा ठेवतेस का?
आज आज मी काय तुम्हाला खाऊ घातलं, तुम्ही सर्व मलाच कामं करायला लावताय.
बनव ना चहा आता छान.
ऑफिसचे कामं सोडून यांचेच कामं करतो आता सकाळपासून.
तसंही तुझा काय आज नो मीटिंग फ्रायडे ना?
अरे पण बा नाही, मीटिंग बोलायला नो मीटिंग आहे. आज भरपूर आलंय काम,
आज नाही, तू बोलला नो मीटिंग फ्रायडे आज.
बट आहे मीटिंग झाल्यात, ऑटोमॅटिक शेड्यूल झालेलं आहे.
बहाने बहाने.
अरे खरंच काम आहे.
ए,
बोलाय.
कामं करत करत चहा पण ठेवून जायच्या दिवस. आता आम्ही हे काम करतोय ना.
बहुत फायदा उठा रे.
ठेवते.
No meeting Friday.
जवळच होता फक्त तेवढा पुरता आणि आता बरोबर आले याच्या मीटिंग.
हा, और करिये मीटिंग मीटिंग.
सो आम्ही झालोय आता रेडी आणि निघालोय आता बाहेर जायला, शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला चाललोय आता. Ladies night out.
चलो.
चल.
आणि हे आहेत जे गवले, हे आम्ही बनवलेले, हे आईंनी आधी बनवलेले, हे आईंचे, हे माझे ना, आणि हे दीदीचे.
हम्म.
आई, ह्याला तुम्ही काय बोलता सांगा, कुठले तांदूळ बनवले?
कशाला? प्राचीने बनवले बासमती तांदूळ, दिदीने बनवलं एच एम टी कोलम.
हा. गाडीची चावी घेतली?
घेतली घेतली घेतली. घराची घेऊ.
हा, घेऊन ठेवा. कोणाच्या गाडीची घेतली, तुझ्या की
माझ्या गाडीची, माझ्या गाडीची.
ती आतमध्ये आहे, आपली बाहेर आहे.
चलो सवारी तयार.
चलो चलो.
आपण पहिले जाणार आहोत रिलायन्स ट्रेंड्स मध्ये.
का चाललोय ते सांगू का?
हा, सांग ना.
का- कारण प्राची रिलायन्सची एम्प्लॉई आहे, तर आम्ही त्याचा फायदा उचलायला चाललोय. <laughs> जर बघू, जर कलेक्शन आवडलं तर प्राचीला ऍडिशनल बेनिफिट आहे.
हा, ऍक्च्युली असं आहे की एम्प्लॉईज असतात त्या लोकांना आता जे डिस्काउंट चालू आहे, तर I D card दाखवल्यावरती त्याच्यावरती extra twenty five percent discount, twenty to twenty five percent discount चालू आहे. सो त्यासाठी आम्ही कलेक्शन बघायला चाललोय की आवडतंय नाही आवडतंय.
सो बेसिकली आमच्यासाठी ती लूट ऑफर आहे.
<laughs> सो दीदी बोलली की थोडंसं शॉपिंग वगैरे करायला जायचं का? मी लगेचच दीदीला सांगितलं, थांब आपल्याकडे ऑफर आहे, आपण जाऊन बघू शकतो एकदा. सो येस, आणि अजून एक गोष्ट म्हणजे की माझ्याकडे मागू नका माझं रेफरल.
<laughs>
तर आली मी तर माझ्यासोबत मला एक ड्रेस पण घ्यावा लागेल, द्यावा लागेल, आहे की नाही?
हा हा, प्राचीची शॉपिंगची कंडिशन तेच आहे. तिला तिला फक्त एक ड्रेस घेऊन द्यायचा बस. <laughs>
मी आलोय लिटिल वर्ल्ड मॉल मध्ये. सूरज नाही आलाय कारण का सूरजला थोडंसं काम होतं, सो तो बाहेर गेला.
आता आम्ही तिघच आहेत, <laughs> पप्पा पण नाही आले.
ऍक्च्युली बरं आहे, लेडीज लेडीज फिरायचं थोडंसं.
<laughs>
तर सूरज सपोर्ट करतो, सूरजचं असं काय नसतं.
काय नसतं त्याचं.
हा, पण पप्पांना घाई असते आणि आपलं लेडीजचं काम चिकट असतं.
पप्पा पण सपोर्ट करतात, पण एकाच दुकानात घ्या पटकन. हा.
काय बोलली दीदी? दीदी बोलते आमचा झाला.
आमचा झाला पोपट.
सो डिस्काउंट नव्हतं. यांनी यांच्या स्टोअरमध्ये नाही लावलंय. मला मेल आलेला आहे पण यांनी यांच्या स्टोअरमध्ये नाही लावलंय आणि आम्हाला ॲज सच काही आवडलं सुद्धा नाही,
एवढं कलेक्शन खास नव्हतं,
म्हणून आम्ही एवढा वेळ फिरून टाइमपास करून आता परत चाललोय दुसऱ्या ठिकाणी.
एकही वस्तू घेतलेली नाही.
आम्ही आलोय शिल्प चौकला ड्रेसेस बघण्यासाठी आणि इथून पण काय शॉपिंग करणार आहे की नाही माहित नाही.
भूले भटके घर को चले, भूले भटके भटके घर को चले. चला बघूया आता काय
ए हा किती छान दिसतो ना,
लखनवी वाले ना, हा मला पण आवडला. बघायचं.
हम्म, पर्पल लावून बघितलं. हम्म, हा जरा छान वाटतं ना.
छान वाटतोय आपण कलर.
ये बेबी पिंक कलर
नाही आएगा भैया ये
कैसा फ्री साइज है?
थकले मी खूप शॉपिंग करत बघता बघता.
घेत काय नाही.
हां, त्याच्यामुळे मी थकले, आता मी बसले.
<laughs> सो सूरज पण आलाय आता आणि आम्ही अजूनपर्यंत काहीच घेतलेलं नाही.
तिचं एकाच दुकानात होईल असं होतं का कधी?
मी नाही घेते, दीदी घेते. हा कलर कसा वाटतो? कलर छान आहे तुझा, powder blue.
छान वाटतं, कलर छान आहे. Powder blue grey वाटतो तो.
नाही नाही पावडर ब्ल्यू.
पावडर.
जसं मी तुम्हाला सांगितलं शॉपिंग केली, त्याच्यानंतर आम्ही गेलो इथे आलेलो, पण इथे खूप गर्दी होती म्हणून बेलापूरला गेलो. बेलापूरला गेलो तिथे पण गर्दी होती, म्हणजे तिथे सीट नव्हत्या प्रॉपरली, म्हणून मग आता परत इथे आलो. म्हटलं इथे गर्दी संपली असेल तर बघा गर्दीच गर्दी.
इकडे पण गर्दीच आहे. आज काय सासरवाडीचा मुहूर्त लागत नाही.
आज सासरवाडीतच जायचंय.
लागला लागला मुहूर्त लागला.
आणि ऍक्च्युअल मध्ये ना, मी तुम्ही स्टोरीज मध्ये बघितलं असेल तर मी काल मम्मी सोबत आलेली. सो इथे इथलं अँबियन्स आणि इंटिरियर एवढं सुंदर आहे, खूप छान, एकदम ऑथेंटिक फील आहे, म्हणून आज आम्ही सगळे आलोय. सो let's see, आज तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते कसा आहे आणि रिव्ह्यू सुद्धा एंडला, एंड ऑफ the video आम्ही तुम्हाला रिव्ह्यू सुद्धा देऊ. सो जेवण कसं आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी कशा आहेत. आणि सूरज आणि दीदी काय खायला आल्या दीदी?
उकडीचा मोदक.
<laughs>
आणि हिने जास्त आगाऊपणा केलाय तो.
नाही, याच्यामुळेच झालंय.
तिनेच सगळ्यांना ते चट लावली बोलतात ना, काय तलप लावली उकडीच्या मोदक.
तलब लाग.
मी ह्यांना बघितलं आणि म्हटलं Supra_tales, माझी मुलगी लागली हसायला. किती दिवस झाले ना म्हणजे मला म्हणजे भेटल्याची होते ना ह्यांना ह्यांना बघितलं की म्हटलं अगं सगळे आलेत काय सगळे.
तुमच्या कॅटला खूप मिस करतो कारण आमचा पण टुकू सेम तुमच्यासारखा दिसतो, तुमच्या कॅट सारखा.
बापरे. हो, दाखवते त्यांना. आम्ही रोज बघतो तुमचं
Thank you.
आणि सगळ्यांना सांगतो पण की बघा म्हणजे कसं क्लिअर येणार नजर त्यांचं त्यांचं तर मी म्हणते बाई नजर नको लागायला कोणाची, सगळ्यांनी छान आहे.
तुमचं आमचा पण खूप आवडतं ताईला.
हो, ते सगळं म्हटलं नजर कोण बोलणार नाही.
हा. आमचा टुकू सेम आहे.
हा.
ऍक्च्युली आहे एक्झॅक्ट बिंगो आहे.
एक्झॅक्ट सेम आहे बिंगो सारखा.
ते तुमचा व्हिडिओ बघितला ना मी म्हणजे किती दिवस झाले रडतच होते ते.
खूप रडलेलो त्या दिवशी, खूप रडलेलो आम्ही.
म्हटलं दाखवते ना.
ते म्हणजे आमचा टिकू तुमच्याकडे कसा आला असेल
लगेच म्हटलं
त्या पटकन बोलतात.
हे करायचं म्हटलं तुम्हाला दाखवलं होता ना ब्लॉग.
हॅलो.
नाही तुम्ही त्याच्यात दिसायचा ना.
तुमच्या मॅरेज पासून आम्ही तुमचे ब्लॉग बघतोय.
हो.
तुम्ही तुमच्या दोघांच्या आईचं एवढं छान आहे
हो, तेच त्यांचं तर काय बोलायचं नाही, आपण नाही एकदम. मी दोन्ही बहिणी बहिणी बरं.
तुम्ही खूप खेळता. तुमची कशी खूप खेळता.
आणि आता नुसतं ते ब्लॉग बघितला की म्हटलं
एका वर्षाचा. हा, आई पण रडत होती तुमच्या बर्थडेच्या दिवशी बोलत होते, तुम्ही लोक बाहेर गेलता मॉलला.
खूप सुंदर आहे.
है ना, छान आहे ना? त्याच्या उषा पण आहेत पैठणीवाल्या, है ना? दीदी तू आजच बोलत होती तुझ्या घरी तुला बनवायच्या तशावाल्या. दाखवा तुमची कुठली कलर आहे.
हा बस थोडं दे.
बाजूला काय बोलतो आलू खाना.
उकडीचे मोदक खाऊन
कसं आहे?
एकदम मस्त. ही पाटवडीची भाजी
सूरज सूरज बघा काय खातोय.
प्राची, ही पाटवडीची भाजी ना, आणि आमच्या खानदेशी.
हा हा हा, छान आहे का?
हम्म.
मला नॉर्थ इंडियन फूड पाहिजे.
<laughs> तो ज्यासाठी सूरज आणि दीदी आलेले ते फुलफिल झालं, येताना दिसतंय.
आतुर आतुरतेने वाट बघत होतो या गोष्टी. मस्त.
आज जर मोदक मिळाले नसते ना, पचका झाला असता.
<laughs>
एक तर संध्याकाळपासून पोपटच होता सगळीकडे.
पण ऍक्च्युली वर्थ आहे, वर्थ आहे. ग्रेट.
दे दीदीला.
घे दीदी बाई, दीदी खुश. मला नाही आवडत, आम्ही दोघंच खाणार. प्राची, आपल्या दोघांचीच येते.
हा, सो फायनली जेवण झालंय. अँड कसं वाटलं जेवण?
खूप सुंदर. उपवास पण.
<laughs>
मोदक विचार. मोदक मोदक एक नंबर आहे, अनबिटेबल.
मोदक. दीदीचं आणि सूरजचं मन तृप्त झालं.
हा, फायनली.
अच्छा.
एक तर घरात पासून बोलून निघालोय, मोदक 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 भेटतच नव्हते.
<laughs>
फायनली आता भेटले तर बरं वाटलं.
आणि इथले थीम जे आहेत ना ते सगळे पैठणीचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता, ही एक पैठणी, ही एक पैठणी, ही एक पैठणी आणि खूप सुंदर असा ॲम्बियन्स आहे. आता आम्ही आलोय घरी आणि आजचा दिवस खूप म्हणजे खूपच छान गेला आणि सगळ्यात सगळे घरी असल्यावरती अजून जास्त मजा येते. तर जसं तुम्ही बघितलं, आम्ही मस्तपैकी शॉपिंगला गेलेलो, पण शॉपिंग काही केली नाही आणि त्याच्यानंतर बाहेर फिरायला गेलेलो. सो दीदी आली आहे म्हणून असं काहीतरी वेगळं कर केलं आज, नाहीतर आपलं रोजचं रुटीन हे चालूच असतं. आणि मुलीला तिच्या सासरी तर सगळ्या गोष्टी मिळतच असतात, कम्फर्ट हा असतो, पण माहेरी येऊन माहेरचं सुख अनुभवणं ह्याच्यापेक्षा दुसरं सुख नाही आहे. माहेरी सगळ्याच गोष्टी खूप छान असतात आणि इथे आल्यानंतर घरी आल्यासारखी फिलिंग येते प्रत्येकालाच. जसं की आम्हाला असं आम्ही वेट करतो की कधी दीदी येते आमच्याकडे, आणि तर आम्ही रोज फोन करून सुद्धा बोलवतो तिला. नातं आहे दीदीचं आणि माझं, अँड सूरजचं आणि तिच्या बहिणीचं तर आहेच ऑब्व्हियसली. बट तुमचं नातं कसं आहे तुमच्या नंदेसोबत ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. अँड येस, अजून एक गोष्ट मला आवडीने सांगायला आवडेल, ती म्हणजे की आज आम्ही दोन ठिकाणी गेलो आणि दोन्ही ठिकाणी आम्हाला दोन्ही सासरवाडीच्या आउटलेटमध्ये ॲक्च्युली आम्हाला फॅन्स मिळाले आणि ते आपले व्हिडिओ एवढ्या आपुलकीने बघतात, एवढं आपुलकी वाटते त्यांना, एवढं आवडीने बघतात आणि त्यांना असं वाटतं की ते आम्हाला ओळखतात. <laughs> बट आमचं असं होतं की आम्ही ओळखत नाही, कारण की ते आम्हाला बघत असतात बट आम्ही त्यांना बघत नाही रोज. पण त्यांची जी आपुलकी, त्यांचं प्रेम जे आम्हाला मिळते ते बघून आम्हाला खूप खूप खूपच छान वाटतंय. We are so grateful की तुम्ही एवढं प्रेम करताय आमच्यावरती. फक्त व्हिडिओज बघून आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून भेटतो तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतंय की आम्ही तुम्हाला समोर येऊन तुम्ही आम्हाला ओळखताय. तुम्ही आमच्याशी कनेक्ट करू शकताय. तर ही खूप मोठी अचीवमेंट आहे. फॉलोवर्स, सबस्क्रायबर, व्ह्यूज हा काउंट माझ्यासाठी कधीच मॅटर करत नाही आणि आजपर्यंत कधी मॅटर केलेलाच नाही आहे. तुमचं जे प्रेम मिळतं ना मला, तेच माझं मोटिवेशन आहे की जास्तीत जास्त व्हिडिओज बनवायचं, तुमच्यापर्यंत पोचायचं. आणि तुम्हाला तुम्ही जेव्हा मला भेटता आणि एवढ्या छान छान गोष्टी बोलता तेव्हा अजून छान वाटतं. अँड खूप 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 छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.